नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वड छाया मारुती मंडळाच्या वतीने श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला.
आरेकर, वडछाया मारुती मंदिर, दत्तनगर परिसर या ठिकाणी आज रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. या भारत संपूर्ण भारतवर्षात रामराज्य यावं, या पूर्वीच्या लोकांनी जे रामराज्य अनुभवलेलं आहे, रामलल्लाची मूर्ती बसवणे म्हणजे रामराज्य आणणे. या ठिकाणी ज्या ज्या काय अप्रवृत्तीच्या समाजात असू द्या, देशात असू द्या, बोळ बोळावत आहेत, त्यांचा नाश करण्यासाठी प्रभू रामचंद्रासारखा एक योद्धा या ठिकाणची आवश्यकता होती आणि त्याचंच आज संपूर्ण भारतभर उत्सव आपण करीत आहोत. या ठिकाणी काम करत असताना दत्तनगरमध्ये सर्व धर्म समभाव या भावनेतून आज माझ्या शेजारी उभारलेले भाजप अल्पसंख्याकचे आकाश मुल्ला साहेब असतील, भरत रजपूत साहेब असतील, राजू सय्यद साहेब आहेत, सलमान सय्यद आहेत, या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजू येदुरे, रामा गवळी, या ठिकाणी सर्वच आमचे चाचा, या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही हे रामनवमीचा म्हणजे रामललांच्या मूर्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करीत आहोत. पूर्ण दत्तनगरमध्ये सुख समाधान शांती लाभू दे हीच प्रभू रामचरणी हीच प्रार्थना. जय श्रीराम.